आजकालच्या बदलत्या जीवनमानानुसार शारीरिक व्याधी देखील वाढत आहेत. त्यातच बऱ्याच जणांना तरुण वयातच भेडसावणारी एक समस्या म्हणजे बेली फॅट म्हणजेच पोटावरील चरबी. बेली फॅटने त्रस्त असलेले कित्येक जण विविध पर्याय अवलंबून आपले शरीर सुडौल बनवण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र वाढलेले पोट कमी करण्यासाठी डायटिंग आणि किमान थोडाफार व्यायाम गरजेचा आहे. त्यामुळेच पोट कमी करण्यासाठीच्या काही टिप्स आणि सोप्या घरच्या घरी करता येणाऱ्या व्यायामाबाबत कोल्हापूरच्या फिटनेस ट्रेनरने माहिती दिली आहे.
पहिली गोष्ट जी तुम्ही आत्तापासून करू शकता ते म्हणजे साखर पूर्णपणे बंद करा. साखर जेव्हापासून बंद कराल तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी व्हायला चालू होतात. आणि मी जेव्हा म्हणतोय साखर बंद करा म्हणजे गोड पदार्थ जे जिभेला तुमच्या गोड टेस्ट देतात ते सगळे बंद करा. तुमची बॉडी फॅट लॉस आपोआप करायला चालू करेल. सेकंड टिपमध्ये आपण पूर्णपणे फोकस देऊयात व्हीटवर. गहू म्हणजे चपाती जी प्रत्येकाच्या जेवणामध्ये असते, प्रत्येक लहान मुलाच्या डब्यामध्ये सुद्धा असते. सो चपातीमध्ये ग्लुटन असतं आणि ते माणसाच्या बॉडीमध्ये हार्मफुल इफेक्ट देतं. तो जर पॉसिबल असेल तर चपाती जी आहे ती पूर्णपणे बंद करा किंवा एकतर पूर्णपणे कमी तरी करा. सो तुमची बॉडी फॅट गेन करणं सुद्धा थांबवेल आणि तुमच्या बॉडीला ग्लुटनचे जे डिसॲडव्हान्टेजेस जे आहेत तर ते होणार नाहीत. तिसऱ्या टिपमध्ये आपण फोकस देतोय राईसवर. आपण इंडियन आहे, राईस खाल्ल्याशिवाय आपलं जेवण पूर्ण होतच नाही. पण हाच राईस तुमचं वजन वाढवतोय. राईसमध्ये साखरेचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त असतं, म्हणजे त्याला ग्लुकोजचा लोड असं म्हणतात. तर राईस जर तुम्ही कमी केलात किंवा बंद जर केलात तर तुमची बॉडी फॅट गेन करणं थांबवू शकते.
पोट कमी करण्यासाठी डायटिंग हा मुद्दा महत्त्वाचा असला तरी त्यासोबतच सोप्या काही व्यायामाचीही गरज आहे. त्याबद्दल देखील सागर यांनी माहिती दिली आहे.
सो तुम्ही स्वतःच्या फिटनेसला मेंटेन ठेवण्यासाठी इझी वर्कआउटसुद्धा करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही चालणं सुरू करा. चालणं जर सोपं होत असेल तर तुम्ही फास्ट वॉकिंग सुरू करा. फास्ट वॉकिंग जर सोपं होत असेल तर तुम्ही जॉगिंग सुरू करा, रनिंग सुरू करा. आणि हे जर सगळं प्रॉपर जमत असेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा थांबून बसून तुम्ही फिटनेस तुमचं रुटीन फॉलो करू शकता. तुम्ही घरच्या घरी पुशअप्स करू शकता, स्क्वॉट्स करू शकता. जर तुम्हाला अजून तुमच्या शरीरामध्ये ताकद वाढवायची असेल जी खूप गरजेची आहे तर तुम्ही जिम जॉईन करा. एखाद्या एज्युकेटेड ट्रेनरच्या अंडर तुम्ही प्रॉपर ट्रेनिंग घ्या. तुमची शरीर जे आहे ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करेल. तुम्ही फिट व्हाल. तुम्हाला डायबिटीज किंवा बाकीचे जे आजार आहेत तर ते इन फ्युचरमध्ये होण्याचे चान्सेस खूप कमी होतील.
दरम्यान आपल्या शरीरातील वाढलेले वजन किंवा पोटावरील चरबी कमी करण्यासाठी कितपत प्रयत्न करायचे हे प्रत्येकाच्या हातात आहे. डाएट आणि वर्कआउटचे रुटीन फॉलो केल्यास लवकरात लवकर वाढलेले पोट कमी करता येऊ शकते, असेही सागर यांनी स्पष्ट केलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.